मला पण या साईडला अजून आयडिया नाही, जरा तूच सांग त्या हिशोबाने जाऊया.
मला थोडी माहिती आहे इथले काय. बकरी अड्ड्यात मी फक्त विसर्जनच्या दिवशी येतो.
तुला आणून सोडतो ना, गाडी आहे ना, कशाला एवढं हे करतोय?
मग चल मग.
तुला चालवणार नाही भावा, बस काय एवढ्या दिवसांनी भेटलाय भाई तू.
शाळेत यायचा मस्त कॉलरवरचं बटन लावून, आता लुक बघाय येडे होते काय?
हा, तो त्याने काय इकडे नवीन बघतोय वाटतं तो पहिल्यांदा.
कोण?
तो बोलो तुझ्या काम.
आपला ट्रेन आहे की नाही? घरी पोचल्यावर फोन कर. हाय गाईज, आमच्या शाळेतला मित्र
हाय.
मंथन वर्गे. शाळेत यायचा मस्त कॉलरवरचं बटन लावून, आता लुक बघाय. मग बाकी आम्ही यायला लय लेट केला तरी पण.
ब्रो, मला पण या साईडला अजून आयडिया नाही, जरा तूच सांग त्या हिशोबाने जाऊया.
मला थोडी माहिती आहे इथले काय. बकरी अड्ड्यात मी फक्त विसर्जनच्या दिवशी येतो.
आणि मी म्हणाला चिंतामणी बकरी अड्ड्यातूनच बाहेर येतो ना आता डायरेक्ट.
इकडनं थोडी येणार आहे आता.
अरे इकडून येतो भावा.
आता ह्या वर्षी तिकडे आहे, परेल वर्कशॉपला आहे.
अरे बापरे, गेल्या वर्षी इकडून आला.
शॉप नाही चिंता. बकरी अड्ड्यावरून.
हे लौकिक, काय माहिती आहे का इकडचं?
काय?
इकडचं काय माहिती आहे का?
बकरी अड्ड्याचं काय भाई, एवढं काय माहित नाही इकडे कधी आलं नव्हतं.
एक सांगू, ह्याला जाऊया.
कमलेश, तेरे को मालूम है कुछ खाने का?
घोडपदेवला. फर्स्ट टाइम आयो भाई.
अरे.
घोडपदेवला जायचं जेवायला.
मग रिटर्न आम्हाला इकडेच यायचं, एक तर करी रोड नाही तर घोडप इथे चिंचपोकळीला.
काय?
रिटर्न.
रिटर्न ना, तुला आणून सोडतो ना, गाडी आहे ना, कशाला एवढं हे करतोय?
मग चल मग.
तुला चालवणार नाही भावा, बस काय एवढ्या दिवसांनी भेटलाय भाई तू.
खास आहे आपला.
हा भाई, खास आहे आणि बोचा पण मारायचा तेवढाच भाई, खास म्हणून.
खूप मॅटर केलेत आम्ही शाळेत.
अरे एवढी मॅटर म्हणजे बोलतात ना.
बाहेर बाहेरच्या पोरांसोबत पण आणि आपापसामध्ये पण.
आणि त्या टायमिंगला एक सीन होता की भाई आपापल्यात किती पण होऊ द्यायचं, बाहेरच्याने हात लावला की सर्व एकत्र, मग सोडलाच समजायचा समोरच्याला.
मला शाळेतलं एक पण नाही दिसलं माहिती आहे का? कोणच नाही दिसलं, एक पण पोरगा नाही दिसला.
प्रशिक नाही आला?
प्रशिक कॉलच उचलत नव्हता.
मला तर बोलला भाई येणार आहे म्हणून.
कॉलच नाही उचलला. मला सगळे बिल्डिंग मधले भेटले, इकडे शाळेतलं एक पण नाही भेटला.
अच्छा.
हा रोड कुठे जातो रे?
हा भाई, युट्यूब चॅनल मध्ये आता तू छानार पूर्ण एकदम.
नाही रे, अजून अजून माझ्या 100च नाही झालेत तर काय बोलतोय, 1000 लय time आहे.
आम्हाला पण आता हे कर. अरे होणार रे बाबा, राजाच्या कृपेने होणार सर्व.
मुंबईच्या
भाई, मेहनतीवर विश्वास ठेव फक्त.
मुंबईच्या राजाची बस.
गणपतीचे पण ब्लॉग बनव आता.
हा भाई, य इकडे येत जा ना गणपतीतून.
अरे सुट्टी नाही भेटत रे, सुट्टीचा विषय.
ये ना डायरेक्ट 10 दिवस.
त्याला काय आलं?
10 दिवसाचा पेमेंट देतो का रे मला? हा
then then.
Kamlesh कितना है 10 दिन का जोड़, इसको बताइए सब कितना है.
10 दिन का।
कमलेश भाई कुठे कामावरच आहे वाटतं तुझा?
कंपनीत. अरे आम्ही डायरेक्ट कंपनीत इकडे आलो, घरी पण नाही गेलो.
अच्छा, तुम्ही तिघाच्या तिघा डायरेक्ट इकडे आला?
नाही नाही, हा इकडेच राहतो वरळी कोळीवाडा.
अच्छा, तू आणि तो इकडे आला.
हा.
ओके, मग त्याच्या घरच्यांनी परमिशन दिली का?
हा, अरे आम्ही दोघं असेच आहे, सुसाट आहे आम्ही. फक्त घरी सांगतो आम्ही चाललोय बाहेर. <laughs>
हा.
बस.
मग काकींची तब्येत बरी आहे ना आता?
हा बरे, बोल, सांग काय बोलायचं.
हाय काकी. काय बोलणार आता, कॉलवर तर त्या दिवशी बोललेलो. हा. बस, बाकी काय नाही. तब्येत जपायला सांग त्यांना आता.
परत एकदा लालबागला.
कितना पैसा
15.
ए बाबा, ए तू चार्जिंग ठेव, तुझ्या मम्मीने फोन करायला सांगितलंय.
फोन चल रहा है? हाँ हाँ, फोन कम देखो, हाँ बाद में करना।
हॅलो, बोल.
आता बंद करतो, आता मी जातोय जेवायला, तिकडे चालू करतो. मोबाईलमध्ये चार्जिंग पण नाही आणि आम्हाला पूर्ण रात्र काढायचे. गाईज आम्ही आलो.
हा फोन चार्जिंगला लावणार?
हा राहू दे, त्याचा चार्ज कमी आहे.
ओके ओके, चालेल.
हा बॅग थांब थांब थांब, खोल खोल.
उधर डालते हैं अंदर।
खोल खोल.
ए लवकर बॅग ठेव.
भाई का चप्पल टूट के डांस करते करते
ओ माझ्या चप्पल गेली माझी.
वो मिट्टी है पूरा। भाई का चप्पल स्लीपर टूट गया।
अरे ते हे तर काय नाही, तू ह्याला काय येशील मग लास्टच्या दिवशी काय येशील मग
आजच्या दिवशी
काय बोलतो?
अनंत चतुर्थीला?
हे येडे होते काय?
हा, तो त्याने काय इकडे नवीन बघतोय वाटतं तो पहिल्यांदा.
कोण?
तो बोलो तुझ्या कामावर.
तो पहिल्यांदा आला.
त्यामुळेच त्याला अनंत चतुर्थीला घेऊन ये, मग समजेल त्याला खरी मुंबई काय असते.
आहे का रे विसर्जन में?
अरे येणार ना भाई, 10 दिवस सुट्टी आपल्याला.
अपने बोईसर में तो रात को रहता है विसर्जन.
पता है मेरा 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 तो मेडिसिन में पता है तेरे को।
रातभर घूमने का लालबाग के राजे के साथ.
अरे तो देख बोईसर,
नहीं, हम लोग खुद करते हैं, हम लोग खुद करते हैं,
नाही नाही.
अरे वो नहीं, बोईसर में रात को रहता है विसर्जन.
कमीना क्या। 6 बजे बाद हाँ।
हाँ तो अपन तब तक इधर आ जाएंगे बोईसर में. सुबह आएगा क्या मेरे साथ?
देखता हूँ, बताऊँगा।
काय माहिती नाही.
<laughs>
सो 4 मिनट में जा, 2 मिनट टाइम है
डायरेक्ट.
सोचेंगे सोचेंगे।
हाँ
वो पता है, अपना खुद ही पता है मेडिसिन हमारा तो
हा.
कुठे? शाकाहारी लाईन, शाकाहारी आहे. आम्ही आलोय ते व्हेजच आहे.
त्या आधी खाऊन घेऊया, नंतरला गणपतीला भेटूया.
तर आम्ही आलोय जेवायला. काय बोलतो मग अजून?
आता जेवायचं, परत आज नाईटच मारायची कामाला, नाही तर वेगळं समजशील काय. बाकी अजून काय बोलतो, लाईफ कशी
लाईफ आमची, आम्ही ज्याच्यात काम करतो त्याच्यात आम्हाला पुढे काही स्कोप नाही आहे, बस एवढंच सांगणार. हा कमलेश, आपण जिथे काम करतो तिकडे पुढे काय स्कोप आहे का?
ये है और टाइम पास के लिए कर रहा हूँ।
फिर क्यों कर रहा है?
हा
टाइम पास के लिए कर रहा है.
काम खोज रहे हैं, दिल्ली में मिला काम को, वहाँ बोलता है कि ये वो कंप्यूटर कोर्स नहीं है। और दोस्त लोगों से बात कर रहा, दोस्त लोग करता है काम, बोलता है बुलाओ मेरे को, बोलता है देखता हूँ देखता हूँ।
अरे सीखने का ना फिर धीरे धीरे.
हाँ अभी ड्यूटी कहाँ टाइम मिलता है, सुबह 9 बजे जाओ 6 बजे आओ, क्लास में।
अभी इसमें तो टाइम मिलता है ना तेरे को आइटम से बात करने के लिए.
दोस्त से बात कर रहा हूँ,
इससे बात कर रहा है,
फ्रेंड से।
फ्रेंड से बात कर रहा है, उससे उसकी जगह कुछ सीखने का इंटरनेट पे. इंटरनेट खाली वो देखने के लिए नहीं है भाई, तू अच्छे काम भी कर सकता है उसमें.
वो तो है।
तू काय असतंय? हा
नाही होता ना.
आहे ना, याच्या सांगू काय, येडे चाळे सांगू काय?
हाँ
कोणत्या पण मुलीचा असेल ना फोटो, आपण स्क्रीनशॉट काढणार, लावणार स्टोरीला, हॅपी बर्थडे.
आईचा गावात
राहू दे ना, ती माझी मैत्रीण होती, बसू दे.
घंटा मैत्रीण, एक तरी फोटो दाखव तिच्यासोबत.
फोटो नाही, मी फोटो कसला काढू?
मग आता कसा मैत्रीण बोलणार तू?
काय शप्पथ आहे बघ.
तिच्यासोबत एक पण फोटो दाखव.
बाई, नको फोटो काढायला लाज वाटते.
स्क्रीनशॉट काढतो भाई डायरेक्ट. आता आम्ही भरतोय पेप्सी.
सलमान खानला बोलवलं.
अभी हम लोग का खाना आ रहा है.
पैसा मत कमा। क्या
सही है भाई.
जब तू लिफ्ट जिले लाया तिला टॉप लागे तू.
हर गरीब तुमचा गाना होता है क्या किधर भी।
ए रोटी लागली तर घे, पोट भरून जेव.
दोनच बस जात आहे,
काय दोन बद्दल लाजू नको,
लाजू बिजू नको,
दोनच बस.
आपल्याला रात्र काढायची आहे.
नाचून नाचून बाहेर आलोय.
सुट्टी मारू द्या आता. तू मला बोलता ना सुट्टी मारायला उद्या, तू सुट्टी मार.
कुठे नाचून नाचून भूक जास्त लागते भावा.
त्या काढले कामावर.
जेवतोय आम्ही, या जेवायला. आमचं आता भाई जेवण करून झालं आमचं आता.
अरे बंद रहता रे गाडी उसकी वजह से.
हाँ हाँ,
माझ्या पॅन्टचे बघा वाट लागले चिखलात नाचून. हे बघा.
डांस क्यों किया तू?
हे बघा.
चप्पल फेकून दिली मी, चप्पल.
ह्या भाईने चप्पल फेकून दिली याची.
चप्पल फेकली आपली, चप्पल फेकून दिली, टेन्शन नाही पण.
याची पॅन्ट नाही हे झाली.
पानी देख रहे मैं
तेरा पॅन्ट शॉर्ट है इसलिए बचा है तू.
काय बोलताय? कोणी? मी मला माहिती नव्हतं ना ते काय तुमचं म्हणजे ह्याचं आहे ते. अहो पण काकी मला माहिती नव्हतं.
माहिती नव्हतं काकी. काहीच तर आमचं आता जेवण वगैरे करून झालंय मस्त एकदम पोटभर. पोट भरलं की नाही?
हो बाबा,
कमलेश भाई तू मेरे साथ आया भाई, पेट भरा है की नहीं?
नहीं तो भाई बोलेगा यार बम्बई कुछ ठीक से खाना नहीं खिलाती यार.
भरा ना. कौन?
बम्बई 70 क्या? लौकिक
हा रे बाबा, मजा आली बस.
लौकिक मम्मीला सांग.
आज जरा लेट होईल, मम्मी जरा बघून घे, माफ कर.
देवा मला माफ कर.
गणपतीच्या गणपतीच्या कृपाने.
गणपती पादुका दर्शनला.
मला या भावाची मराठी ऐकायची आहे, जरा सांग ना त्याला बोलायला मराठी.
कमलेश भाई एक बार मराठी में बोल, इसको मराठी सुनने का है.
क्या बोलूं आता ही नहीं है.
कुछ भी मतलब बोल.
अरे बोल कुछ भी, नहीं तो सीधा अभी कैमरा चालू है, नहीं तो कुछ वर्ड्स में तेरे को बता देता, लेकिन वो बोलने के लायक नहीं है ना
आम्ही कांचीवर
बोल.
कैमरे के सामने.
आपण जेवलो का?
काय झाला?
हाँ
मी मला सांगतो नाही, कुछ नहीं आता मेरे को.
खाना खाया, सॉरी, जेवला का?
जावला का?
वो पांडे क्या बोला था पता है ना?
अरे वो नहीं यार, ले नहीं बोलेगा आपका भाई, वो गंदा मत बोला जाओ.
अरे आम्ही गेलो इथे, मित्राचा बड्डे होता आणि तिथे सगळे भाई आदिवासी लोक गावातली.
अच्छा हा हा
आणि भाईने हा भाई उत्तराखंडचा
ठीक है, फुल टाइट
हा हा
सगळा, हा भाई टाईट, हा भाई म्हातारा समोर येत आहे, काका झाला जेवण तुमच्या इथं बोलायला डायरेक्ट.
का बोलतो? अच्छा त्या बाबांना बोलला? अरे बाप रे.
सगळे येडे, मला सगळे बोलतात तू मराठी में उससे बात कर, हे पिया हुआ है.
हा
त्याला समजलं काका जाऊ दे, हा पियालेला आहे.
हा खरोखर प्यालेला?
तो आम्हाला मग काय टाईट होता तो तो
फुल टाइट.
भाई पिताय तू?
हा नाही रे दुसरा.
अच्छा
ठीक है, वो मतलब
आणि
हा, हो
फिर से बोल देना.
तो मला काय बोलतोय ते काय
गया हो गया. लालबाग, ए लालबागचा राजा दाखव.
हा
याला समजो असा काय बोलतोय, मी आता बोललं तर आमचा अख्खा गाव येईल तुम्हाला मारायला, असा बोलला तो.
हा हा
अरे येणारच भाई, ते आदिवासी लोक आहेत त्या साईडची.
हा भाई आपटून आपटून मारतील भाई. आदिवासी तेल काढले ना त्यात बुडवून मारतील ते लोक.
त्याला समजावलं मग त्या म्हाताऱ्याला, तो गेला मग.
बिहारची लोक भाई डेंजर आहेत.
उस टाइम में
भाई, ट्रेन उचलून नेतात भाई. किस्से किती ऐकलेत बिहारचे.
उस टाइम में राजस्थान में था जब पार्टी कर रहा था तो।
भाई, मराठ्यांचे पण काही कमी ऐकू नका. 500 मराठे भाई दिल्लीला घाबरून आलेले. कुठे ते स्टेशनच्या इथे सोडू?
कमलेश, टाइम क्या हुआ है?
11:30।
मिलेगा, मिलेगा.
हो, 12-1 वाजेपर्यंत वेस्टर्न लाईनला चालू असतात गाडी.
ए लौकिक, काय करणार बोल.
हो, मी तर बोलेन राहा असता त्यांच्यासोबत जरा. मी पण राहिलो असतो रे, पण माझा विषय काय माहितीये काय, मला आता आहे ना नाईट मारायला लागणार, कारण का दिवस माझा पूर्ण असाच व्यस्त गेला एकदम पूर्ण, बोलतात ना.
अच्छा वो।
चल.
चालेल, चल भावा.
आम्ही खूप दिवसांनी भेटलो.
भेटूया गणपतीला आता.
आता परत कधी माहित नाही, आता गणपती डायरेक्ट नाही तर विसर्जनच्या दिवशी.
नाही
हो, मी तुला फोन करेन किंवा मला इकडे आलास की फोन कर, मी येईन भेटायला.
हा, चल.
ओके, चल भाऊ.
चला भेटूया गणपतीला.
चलो भाई,
हा भाऊ.
चिंतामणीला.
हा बाय.
फिर से मिलेंगे।
हा बाय.
चिंतामणीला मित्र.
हा भावा, मी तुला याला फोन करेन, हा नंबर पाठवेल तुझा. भाऊ, दर्शन भेटलं म्हणजे झालं, नाही तर काय मग काय फायदा भावा.
चल.
कौन है भाई?
अरे उसको तो उतरने दे.
ए बॅग ले.
कौन है?
ए भाई, त्याला बसवलं का इथंच?
कौन है इसका?
ए आता फोन दे.
अरे हा
कोण राहिला तर
भाई, कितने का ये?
ते राजा.
13,000. चल रख ले जा, 10 तो आ जाएगा इसके. ये ले भाई.
चला आता भेटूया डायरेक्ट.
ठीक आहे सागर, चल.
चल.
फोन कर मला पोचलास की सकाळी.
हा हा,
चल.
बाय.
अरे देख ले, तो टांगना रे, ये ऊपर नहीं अपना वाला छोड़ू।
हा उतर राहतो.
तर आम्ही आत्ता चाललोय.
हा उतर राहतो ना.
ए कमलेश,
हाँ काम कर।
ए हा उतर राहतो आता.
हा माझ्या इथंच बोईसरला
हा उतर राहतो. काम.
सकाळीच.
आपण चाललो आता.
बाय.
बाय बाय, चल डायरेक्ट चिंतामणीला.
आपला ट्रेन आया की नाही? घरी पोचल्यावर फोन कर.
हा हा, फोन करतो.
तर लौकिक गेला घरी. तर आम्ही आमचा ब्लॉग आता इथेच एंड करतोय. ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
भाई सब्सक्राइब करो, प्यार बढ़ाओ, हम लोग आगे बढ़े।
<laughs> बाय.